अगदी तोंडात टाकताच विरघळणारे हे असे मस्त रव्या खोबऱ्याचे लाडू आज आपण बनवणार आहोत. पाकाचं अजिबात टेन्शन न घेता अगदी सोप्या पद्धतीने आपण लाडू बनवतोय. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, Sonals Kitchen Vlogमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. लाडू बनवण्यासाठी मी इथे 2 वाट्या बारीक रवा, 1 वाटी ओलं खोबरं, 1 वाटी साखर आणि 1 वाटी तूप घेतलंय. सर्वप्रथम रवा भाजण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढई थोडी गरम झाली की त्यामध्ये तूप ओतून घ्यायचं. हे 2 चमचे होईल इतकं तूप मी वाटीमध्ये शिल्लक ठेवले, कशासाठी ते मी तुम्हाला नंतर सांगते. तूप छान गरम झालं की त्यामध्ये घेतलेला 2 वाटी रवा ओतायचा. लाडू बनवण्यासाठी अगदी बारीक रवा जो मिळतो तो घ्यायचा. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची. सतत असं चमच्याने हलवत रवा भाजून घ्यायचा. खूप जास्त लालसर करायचा नाही आहे. हलकासा रंग बदलेपर्यंत रवा भाजला गेला की त्यामध्ये ओलं खोबरं घालायचं. रवा हलकासा भाजला गेला. आता यामध्ये 1 वाटी ओलं खोबरं घाल. ओलं खोबरं वाटीमध्ये अगदी दाबून भरून घ्यायचे. आता हा ओला नारळ सुद्धा रव्यामध्ये 6 ते 7 मिनिटं भाजून घ्यायचा. आधी रवा भाजण्यासाठी मला 7 मिनिटं लागली आणि आता रवा खोबरं भाजण्यासाठी पण जवळपास तितकाच वेळ लागतो. अशा प्रकारे खोबरं छान भाजून घेतल्यामुळे लाडू जास्त दिवस टिकतात. हे लाडू 10 ते 12 दिवस टिकतात. आता हा भाजलेला रवा आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. यापेक्षा रवा जास्त भाजला गेला तर पाक लाडूमध्ये मुरणार नाही आणि लाडू कचकच लागतील. आता तीच कढई मी पुन्हा गॅसवर ठेवली आहे. त्यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घालायची. यामध्ये त्याच्या अर्ध म्हणजे अर्धी वाटी पाणी घालायचं. व्यवस्थित गोडसर लाडू हवे असतील तर 2 वाटी रव्यासाठी 1 वाटी साखर लागते. पण मी नेहमी हे लाडू बनवताना पाऊण वाटीत साखर घेते, कारण मला जास्त गोडसर लाडू नाही आवडत. तर तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे घ्या. आता हे असं मधून मधून हलवत राहायचं. गॅसची आच मध्यम ठेवायची. आता हे पहा, पाण्याला उकळी आली आहे आणि 1 ते 2 मिनिटांमध्येच साखर पूर्णपणे विरघळली आहे. आता गॅस अगदी मंद करायचा आणि 1 ते 2 मिनिटं पाक उकळू द्यायचा. अगदी 2 मिनिटांमध्येच ही अशी एक तार पाकाला आली आहे. आपल्याला जास्त घट्ट पाक बनवायचा नाही आहे, त्यामुळे मी गॅसची फ्लेम बंद करते. इथे जर तुम्हाला पाक घट्ट झाल्यासारखा वाटला तर 1 ते 2 चमचे दूध घालू शकता. आणि आता यामध्ये बाजूला ठेवलेलं तूप घालते. यामुळे काय होतं की पाक जास्तीचा पुढे जात नाही आणि लाडूही खुसखुशीत तयार होतात. आता यामध्ये भाजून ठेवलेलं रवा खोबऱ्याचं मिश्रण घालायचं. गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. आता हे सर्व व्यवस्थित पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं. कुठेही रव्याच्या गुठळ्या राहायला नकोत. सुरुवातीला मिश्रण सैलसर वाटतं, पण नंतर रवा हे सर्व पाक शोषून घेतो आणि मिश्रण थोडं घट्टसर होतं. पाक झाल्यावरच त्यामध्ये वेलची पावडर घालायची होती, ती माझ्याकडून राहून गेली, मी आत्ता घालते.
आता यावर साधारण 10 ते 15 मिनिटांसाठी झाकण ठेवून देते आणि त्यानंतर लाडू वळायला घेऊयात. आता 15 मिनिटांनंतर सर्व एकत्र एकदा मिक्स करून घेते, म्हणजे मिश्रण थंडसुद्धा होईल
आणि रवा घट्ट होऊन त्याच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. आता हे मिश्रण छान मऊसूत तयार झाले. आता याचे लाडू वळायला घेते.
छान असा गोलाकार लाडू वळून घेतला.
आता वरून किसमिस लावायचे. किसमिस थोडासा बोटाने चोळून मऊ करून घ्यायचा आणि मग लावायचा, म्हणजे तो घट्ट बसतो, गळून पडत नाही. बघा, सहज आपला लाडू वळून तयार झाला, कारण आपला पाक अगदी परफेक्ट बनलाय. पाक तुम्हाला एकदा जमला ना की लाडू बनवायला अगदी सोपे जातात. अगदी तासाभरातच हे लाडू बनवून तयार होतात. दुसरा लाडू पण वळून तयार झाला. हवं असल्यास वरून अशा प्रकारे पिस्त्याचे काप पण लावू शकता.
सर्व लाडू बनवून तयार झाले आहेत. कधी कधी काय होतं, पाक थोडा पुढे गेल्यामुळे मिश्रण घट्टसर होतं आणि लाडू वळायला त्रास होतो. अशा वेळेस काय करायचं, 1-2 चमचे दूध घालून मिश्रण एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि मग लाडू वळायचे.
या उलट जर मिश्रण ओलसर राहिलं असेल तर पुन्हा 1-2 मिनिटं गॅसवर ठेवून गरम करा, म्हणजे लाडू इझिली वळले जातील.
व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी एक लाईक करा प्लीज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन पण प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. हे पहा, अतिशय छान असे हे लाडू आपले तयार झाले आहेत. तुम्ही ही सणासुदीला किंवा अधूनमधून अगदी कमी साहित्यात बनणारे हे लाडू
नक्की करून बघा. मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या तेही कमेंट करून कळवा. आता व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.